चला तर मित्रांनो, आज आपण आठ मात्र्यांचा मुखडा शिकणार आहोत. तर बोल आहे तकिट धा तकिट तकिट धा त्रिक धिकिट कता ग दी गण तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट तकिट. अशा पद्धतीने बोल मोजला जातो. तकिट धा तकिट तकिट धा त्रिक धिकिट कता ग दी गण, ही चार मात्रा. आता पुढची चार मात्रा तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट तकिट. तर अजून पखवाजावर पाहूया. तकिट तीन बोटांनी चोपून तकिट तकिट, पहिलं अक्षर आहे तकिट, पूर्ण चार मात्रा म्हणून दाखवतो. तकिट धा तकिट तकिट धात्रिक धिकिट कथा गदी गण. आधी हेच पाठ करायचं आहे. तकिट धा तकिट तकिट धात्रिक धिकिट कथा गदी गण. आधी ही पहिली वरची चार मात्रा पाठ करायची आहे, नंतरची पुढची चार मात्रा तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट तकिट. ह्याच्यापेक्षा अजून स्लो पद्धतीने शिकूया. तकिट धा तकिट तकिट, दोन वेळा तकिट तकिट धा तरकड धिकिट कत्ता ग दी गण धा तरकड धिकिट कत्ता ग दी गण. पुढची चार मात्रा तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट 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 धा तकिट तकिट धा तरकड धिकिट कत्ता ग दी गण. आधी ह्याचीच प्रॅक्टिस करायची, फक्त वरची चार मात्रा. तकिट धा तकिट तकिट धा तरकड धिकिट कत्ता ग दी गण. ही वरची चार मात्रा झाली की खालची चार मात्रा. तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट तकिट. बोल आहे तकिट धा तकिट तकिट धा त्रिकिट धिकिट कता ग दी गण तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट तकिट. थोडा स्पीडमध्ये वाजवून दाखवतो. ह्या अशा प्रकारे हा बोल बसला पाहिजे, त्यासाठी सराव गरजेचा आहे. ह्या बोलाची भरपूर जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे, कमीत कमी अर्धा तास. चोपून वाजवायचे बोल. तकिट धा तकिट तकिट धा तरकड धिकिट कता ग दी गण. वरची चार मात्रा लक्षात ठेवायची. पहिले वरची चार मात्रेची प्रॅक्टिस करायची, नंतर काही उतरणीच आहे. तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट.
तकिट तीन. भजनी टक्यामध्ये कसा वाजतो हा बोल दाखवतो. तकिट धा तकिट तकिट धा तरकड धिकिट कथा दिगन तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट तकिट धा तकिट धा तकिट तकिट धा तरकड धिकिट कथा गदिगन किट तकिट धा तकिट तकिट धा तकिट तकिट धा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.